पुलगाव येथे नगर परिषदेसमोर मी पुलगावकर जनता दिनांक 14 जुलैपासून पुलगाव व नाचनगावमधल्या विविध समस्यांबद्दल बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू असून प्रमुख मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील असा ठाम निर्णय पुलगावकर जनतेने घेतला आहे. आज पुलगाव बंदचे आवाहन करण्यात आले होते. जनतेने कडकडीत बंद पाडत आंदोलनाला समर्थन दिले असून महाराष्ट्राच्या सरकारला आतापर्यंत जाग आली नाही. आज प्रशासनाचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला. आंदोलनात माजी नगराध्यक्ष मनीष शाहू, विदर्भ प्रमुख भीम आर्मीचे अंकुश कोचे उपस्थित होते. तीव्र आंदोलन करू असा इशारा महाराष्ट्र सरकारला दिला गेला आहे.
कडून असं तुम्हाला सांगू इच्छितो की 14 तारखेपासून या उपोषणाला सुरुवात झाली आणि 15 तारखेला इथे संदीप भाऊ कुचे शहराध्यक्ष शिवसेनेतर्फे सुद्धा रक्तदान शिबिर करून त्यांचा समर्थन या आंदोलनाला लाभलं. तसेच श्यामभाऊ देशमुख, मनीषभाऊ साहू यांनी आणि समस्त गावातल्या काही शाखांनी आपलं समर्थन दिलं आणि इतका उत्स्फूर्तपणे चाललेल्या या आंदोलनाला आज पाचवा दिवस झाला आणि गाव बंद म्हणून आज सर्व नागरिकांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी गावाचा तर आभारी आहोत. पण 5 दिवसापासून शासनाने आतापर्यंत काही दखल घेतलेला नाही आणि शासनाला एक इशारा म्हणून मी सांगतो की जर तुम्ही आता पुढेही दखल घेतला नाही तर ही पुलगाव जनता पुढे जाऊन हे आंदोलनाचं स्वरूप चांगल्या तीव्र याच्यात वाढवून एक असा आंदोलन तयार होईल की त्याच्यासाठी जबाबदार फक्त शासन आणि प्रशासन राहील. याची दखल प्रशासनाने घ्यायला पाहिजे.
मी पुलगावकर जनतेकडून आज व्यापाऱ्याकडून, पुलगावकर व्यापाऱ्याकडून समस्त पुलगाव बंद करण्यात आलेला आहे. पुलगाव, नाचनगाव आणि बुंजखेडा. गेल्या 14 तारखेपासून पुलगावच्या विविध मागण्याकरिता आमचे अंकुश भाऊ कोचे, गजूभाऊ पचारे हे सर्व आणि काही पुलगावातील सर्व पक्षी मंडळी हे साखळी उपोषणला आणि गजूभाऊ आणि अंकुश भाऊ हे आमरण उपोषणला बसलेले आहे. आज 6 दिवस होत आहे, परंतु शासनानं कोणतीही म्हणजे दखल घेतलेली नाही. पुलगावकर व्यापाऱ्यांनी पूर्ण आज सहकार्य आणि समर्थन या आंदोलनाला दिलेलं आहे, परंतु आजपर्यंत शासनाची झोप उघडलेली नाही. मी शासनाला आव्हान करतो की जर तुम्ही आज किंवा उद्या परत जर तुम्ही काही म्हणजे हलचल घेतली नाही आणि काही आमच्या उपोषणाचा आणि आमच्या मागण्याची काही दखल घेतली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि गाव मध्ये एक तुम्हाला म्हणजे एक वेगळा वेगळा आंदोलन दिसणार आहे, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो आज या माध्यमातून. आणि पुलगावकर नागरिकांचा मी खूप खूप धन्यवाद करतो आणि पुलगावकर व्यापाऱ्यांचा खूप खूप धन्यवाद करतो की या आंदोलनात तुम्ही समर्थन दिलं याबद्दल.
मी पुलगावकर या भूमिकेतनं या पुलगावमध्ये जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन खऱ्या अर्थानं अंकुश कोचे आणि गजू भाऊ पचारे यांनी जे आंदोलन सुरू केलं, त्याआधी शासनाला 15 दिवस आधी पत्र दिलं आणि ते पत्र देऊन त्यांच्या मागण्या मागितल्या, पण त्या मागण्या पूर्ण न केल्यामुळं शासनाच्या विरोधात आंदोलन सुरू केलं आणि ते आंदोलन सुरुवातीला 2 दिवस साखळी उपोषण होतं, त्यानंतर आमरण उपोषण सुरू झालं आणि हे आंदोलन करत असताना शासनाने अजूनपर्यंत त्याची दखल घेतली नाही. त्यामुळे या पुलगावची जनता रस्त्यावर येऊन आज सर्व व्यापारी आणि पुलगावकरांनी हा बंद पुकारला आहे आणि यानंतरही जर शासन या गोष्टीकडे लक्ष देत नसेल तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन या पुलगावमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही सर्व पुलगावकर या बाबतीत सांगत आहोत, तरी शासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन हे आंदोलन कसं हाताळायचं आणि आमच्या मागण्या कशा पूर्ण करायच्या हे शासनाने आता ठरवलं पाहिजे.
मी पुलगावकर जनतेकडून माझं सगळ्यांना नमस्कार. आज आमचा पाचवा दिवस. माझे मोठे बंधू गजूभाऊ पचारे आणि अंकुशभाऊ कोचे हे मागील 5 दिवसापासून साखळी, 2 दिवसात साखळी उपोषण आणि त्याच्यानंतर आमरण उपोषणला बसलेले आहे. पण आज आमच्या पुलगावामध्ये आम्ही पूर्णपणे पुलगाव बंद ठेवलं, ज्यामध्ये शाळेंचा आम्हाला सहभाग भेटला, व्यापाऱ्यांचा सहभाग भेटला, दलाली लोकांचा सहभाग भेटला आणि त्यासोबत सोबत प्रत्येक छोटे मोठे दुकानदारांचा सगळ्यांचा आम्हाला सहभाग भेटला. पण या सगळ्या गोष्टीमध्ये पुलगावचा प्रत्येक नागरिक याच्यात दूर झाला आहे, पण आजपर्यंत गव्हर्नमेंटचा कुठलाही प्रकारचा आम्हाला अपडेट मिळाला नाही. आमच्या जेवढ्याही मागण्या आहे त्या तशाच्या तशा अजून पण त्याच जागेवर आहे, जसं आम्ही सुरुवात केली होती तसंच. म्हणून आमचे शासनाला हे सांगणं इच्छित आहोत की पुढे जाऊन यांच्या तब्येतीला किंवा यांच्या मानसिक स्थितीला कुठलाही धक्का बसला त्याकरिता जिम्मेदार फक्त शासन राहणार आणि त्याच्यामध्ये लोकांची तीव्रता वाढली त्याकरिता सुद्धा शासनच रिस्पॉन्सिबल राहतील. Thank you so much.